आताची सर्वात महत्त्वाची बातमी, निलेश चव्हाणला कोर्टात हजर केलं गेलेलं आहे. शिवाजीनगर कोर्टात पोलिसांनी हजर केलंय. पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून त्याला ताब्यात घेतलं होतं. निलेशला नेपाळवरून विमानानं पुण्यात आणण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून फरार असलेल्या निलेश चव्हाणला नेपाळमधून अटक केल्यानंतर आज पहाटेच पुण्यात त्याला आणण्यात आलं आणि त्याला पुण्यातल्या कोर्टात हजर केलं गेलेलं आहे. शिवाजीनगर कोर्टात त्याला हजर केलं गेलेलं आहे आणि आता सुनावणी पार पडते. आता निलेश चव्हाणच्या अडचणीत वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी निलेश चव्हाण फरार होता. पोलीस त्याच्या मागावर कित्येक दिवस होते आणि अखेर निलेशला ताब्यात घेण्यात आलं. निलेश चव्हाणला कोर्टात हजर केलं गेलेलं आहे. शिवाजीनगर कोर्टात पोलिसांनी हजर केलंय, तर पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून त्याला ताब्यात घेतलं होतं. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अविनाश परबत. अविनाश, आता कोर्टात निलेश चव्हाणला हजर केलं गेलेलं आहे, कशा प्रकारे सुनावणी पार पडतीये?
हो, नक्कीच निलेशला आता कोर्टामध्ये हजर करण्यात केलं आहे. आता दोन्ही आता युक्तिवादला काही वेळात सुरुवात होईल आणि युक्तिवाद नेमकं सरकारी वकील आणि आरोपीचे वकील नेमकं यामध्ये काय युक्तिवाद होतं ते पाहणं महत्वाचं आहे. सरकारी वकील त्यांना जास्तीत जास्त रिमांडची मागणी हे जजसमोर करतील आणि त्याचबरोबर मोठ्या कमीत कमी ही रिमांड देण्यात यावी असे आरोपीचे वकील तिथं युक्तिवाद करू शकतात. परंतु ह्या सर्व सुनावणी आणि युक्तिवाद झाल्यानंतर युक्तिवादामध्ये कोर्ट नेमकं किती दिवसांची पोलीस कस्टडी देणार की अजून काही कोणता निर्णय देणार हे पाहणं तितकंच महत्वाचं असणार. परंतु आता काही वेळातच या युक्तिवादाला सुरुवात होणार आहे आणि अखेर या निलेश चव्हाणबाबत नेमकं कोर्ट काय जजमेंट देतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. परंतु आता अवघ्या काही मिनिटातच या युक्तिवादाला सुरुवात होणार आहे.
जी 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 अविनाश, पाहायला गेलं तर आता कशा प्रकारे निलेश चव्हाणच्या अडचणीत वाढ होऊ शकते, त्याच्यावर कोणत्या प्रकारची कलमं लागू शकतात आणि त्याचबरोबर पोलीस कशाच्या प्रयत्नात आहेत? कारण आता सध्या जो निलेश चव्हाण पसार होता, फरार होता अटकेच्या भीतीनं, त्याला अटक करण्यात आलेली आहे, कोर्टात हजर केलं गेलेलं आहे. पोलीस आपली बाजू कशा प्रकारे मांडू शकतात?
हो, नक्कीच पोलिसांचं सर्वात पहिल्यांदा त्यांची मागणी ही असणार की ज्यावेळेस वैष्णवी हगवणे आत्महत्या केली त्यानंतर हगवणे कुटुंबियातील 5 जणांना, हगवणे कुटुंबीय त्याचबरोबर त्यांना मदत करणाऱ्या 5 जणांना अटक करण्यात आली. त्यामध्ये काही या निलेश चव्हाणचा काही हात आहे का हे पाहण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त जे आहे ते रिमांडची गरज आहे असं सरकारी वकिलांकडून सांगण्यात येईल.
जी जी
त्याचबरोबर आम्हाला इतरही तपास करायचा आहे. या
ठीक,
वैष्णवीच्या मृत्यूनंतर आम्हाला इतरही तपास करण्याची गरज आहे आणि त्यासाठी याची जास्तीत जास्त जर रिमांड भेटली तर आम्हाला मदत होईल ही मागणी सरकारी वकील करू शकतात.
बरोबर, ठीक ठीक ठीक
परंतु आरोपीचे वकील देखील यामध्ये काही ना काहीतरी त्यांच्याकडून बाजू मांडतील आणि त्या दोघांची बाजू ऐकल्यानंतर किती दिवसांची रिमांड भेटणार.
ठीक ठीक. धन्यवाद अविनाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.